नमस्कार. फायनली आपण पाहतोय रागिणी आणि अभि बोलत असतात. अभि म्हणत असतो, आई काय करायचं? अगं भूमीने तर पार लाज वेशीवर टांगली आपली. हे सगळं आता अभि मुद्दामून आकाशला ऐकायला जाईल एवढ्या मोठ्या आवाजात बोलत असतो. आता रागिणी व्यवस्थित पाहते की आकाश कोपऱ्यात उभा राहून हे सगळं ऐकत आहे. मग रागिणी बोलत असते, अरे अभि, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, भूमी या घरची सून आहे. तिलाच जर या घरची काळजी नसेल तर आपण तरी काय करायचं? आता आकाशही तिच्यावर कमी प्रेम करतो का सांग ना मला. तरीही ती त्या पारितोषच्या ऑफिसमध्ये अशा पद्धतीने वावरते की जणू ते तिचंच ऑफिस आहे. आणि तो पारितोष पण तिची अशा प्रकारे काळजी घेतो की जणू ती त्याची बायकोच आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर आकाशला खूपच अस्वस्थ झाल्यासारखं वाटत असतं. आकाश स्वतःशीच बोलत असतो, आज काय तो सोक्षमोक्ष मला लावावाच लागणार आहे. आणि लगेचच पाहतोय आकाश घरातून बाहेर पडत असतो. त्याच दरम्यान अभि म्हणत असतो, आई बहुतेक आपण निशाणावर दगड मारलेला दिसतोय. आणि अशातच रागिणी म्हणत असते, हो ना, तू फक्त बघच, आता आकाशने थेट ऑफिसला जाऊ दे, मग तिथे मी पारितोषला फोन करून सगळं काही सांगून ठेवते की आपल्याला हवं त्या पद्धतीने कर. इकडे आपण पाहतोय आता पारितोषच्या ऑफिसमध्ये भूमी आलेली असते आणि लगेचच भूमी आपल्या कामाच्या डेस्कवर जाऊन बसते. पारितोष सगळं कॅबिनमध्ये बसून बघत असतो CCTVच्या माध्यमातून. आणि लगेचच आपण पाहतोय आता पारितोषला रागिणीचा फोन आलेला असतो. रागिणी त्याच्याशी बोलत असते. रागिणी म्हणत असते, हे बघ, आकाश तर इथून निघालाय, थेट तुझ्याच ऑफिसला पोहोचणार आहे. त्याआधी तुला असं काहीतरी तिथे क्रिएट करायचं आहे जेणेकरून आकाशचा राग अनावर झाला पाहिजे आणि त्याने तुला नको नको ते भूमीसमोर बोललं पाहिजे. भूमीला असं वाटलं पाहिजे की आकाश जरा अतिच करतोय. आणि त्यावेळेला तू फक्त भूमीची बाजू घ्यायची. भूमीबद्दल असलेला तुझा आदर, तुझं प्रेम, मतभावना सगळं व्यक्त करायचं. पारितोष म्हणत असतो, तुम्ही तर काही काळजीच करू नका, आलंय माझ्या लक्षात नेमकं काय करायचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आकाश आता भूमी ज्या ऑफिसमध्ये काम करत असते म्हणजे पारितोषच्या त्या ऑफिसच्या खाली पोहोचलेला असतो. अशातच आता पारितोषही आपल्या कॅबिनमधून बाहेर निघतो आणि भूमी ज्या डेस्कवर बसलेली असते तिथे पोहोचतो. आणि लगेचच तो म्हणत असतो, भूमी तुम्हाला कसला त्रास होतोय का? त्यावर भूमी म्हणत असते, नाही सर, मला कसलाच त्रास होत नाहीये.
त्यावर पारितोष म्हणत असतो, मला असं वाटतंय तुम्ही थोडा वीक दिसताय, झोप झाली नाही का तुमची पूर्ण? त्यावर भूमी म्हणत असते, नाही सर, झोप झाली आहे माझी पूर्ण. आणि अशातच आपण पाहतोय आकाश आता जिथे भूमी आणि पारितोष असतात तिथे पोहोचलेला असतो आणि नेमका आकाश असं काही पाहत असतो की भूमी डेस्कवर बसलेली आहे आणि पारितोष तिच्या समोरच आणि थोडा जवळ असतो. आकाशला नेमकं रागिणी आणि भूमीचं, रागिणी आणि अभिचं बोलणं आठवतं आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीच्या डोळ्यात काहीतरी जातं आणि भूमीच्या डोळ्यात जळजळ होते. लगेचच भूमी आपले डोळे चोळू लागते. अशातच आपण पाहतोय पारितोष म्हणत असतो, भूमी काय झालं? त्यावर भूमी म्हणत असते, काय नाही काय नाही सर. त्यावर पारितोष म्हणत असतो, अहो बघू द्या, काय तुम्हाला त्रास होतोय का? त्यावर भूमी म्हणत असते, काय नाही सर, मी माझं माझं मॅनेज करू शकते. आणि अशातच आता पारितोष म्हणत असतो, असं कसं, असं कसं मॅनेज करू शकते, आणा इकडे, डोळे दाखवा, मी फुंक मारतो. आणि अशातच आता भूमीच्या डोळ्यामध्ये पारितोष असं प्रेमळ फुंक मारण्याचा प्रयत्न करणारच असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आकाशचा राग अनावर होतो आणि थेट आकाशने जोरात पारितोष असं म्हटलेलं असतं. अचानकपणे आकाशचा आवाज आल्यामुळे भूमी चांगलीच गांगरते. लगेचच आता भूमी मागे वळून पाहते तर मागे आकाश असतो आणि तो खूपच चिडलेला असतो. पारितोषही वळतो आणि लगेचच आता पारितोष म्हणत असतो, आकाश. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, पारितोष काय चाललंय तुझं? भूमी तुला नाही नाही म्हणते, ती म्हणते मी स्वतः मॅनेज करू शकते, तरीही तू तिच्या एवढ्या जवळ जाण्याचा प्रयत्न का करतोयस? एवढा जवळ तू तुझ्या कोणत्या स्टाफच्या जवळ जातोस का? भूमीच्याच जवळ का जातोस तू? त्यावर मात्र आता पारितोष म्हणत असतो, भूमी भूमी मला माझी जबाबदारी वाटते, तिच्याबद्दल मला काळजी वाटते, आणि एवढंच नाही तर तू तिला टाकलंयस, तिच्याकडे लक्ष देत नाहीयेस. अरे तुला काहीच कसं वाटत नाही? ती प्रेग्नंट आहे ना, मग थोडे तुला वाटत नाही ती कशी घरातून ऑफिसला येत असेल, ऑफिसमधून कशी घरी जात असेल, याबद्दल तुला तिच्याबद्दल काय वाटतं का? मी जर एक मित्र म्हणून, मी एक जवळचा म्हणून जर त्याबद्दल वाटलं तर तुला काय प्रॉब्लेम आहे? असं तसं आता थेट या पारितोषने आकाशला जणू खडसावलेलं असतं. अशातच आता भूमीला पारितोषचं आकाशला बोलणं अजिबात पटलेलं नसतं आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, सर प्लीज प्लीज आकाशना काही बोलू नका. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता पारितोष म्हणत असतो, पाहिलंच ना आकाश, शेवटी बाई ही नेहमी नवऱ्याचा विचार करत असते. तू कितीही वाईट वागलास तरीही भूमी फक्त आणि फक्त तुझा विचार करते, आता तरी ओळख तिला. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, सर तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आकाश माझ्याशी कधीही वाईट वागत नाही.
आता हे वाक्य ऐकल्यावर पारितोष जणू तोंडावर आपटल्यासारखा झालेला असतो. आणि अशातच आता भूमी आकाशजवळ येते आणि म्हणत असते, पारितोष सर, खरं सांगते तुम्हाला, नवरा असावा तर असा. आकाशने जेवढं प्रेम मला दिलंय ना ते माझ्यासाठी भरपूर आहे आणि आकाश माझ्यावर खूप प्रेम करतो. आणि लगेचच आपण पाहतोय भूमीला आता आकाश म्हणत असतो, भूमी दाखव कोणता डोळा तुला जळजळ करतोय. लगेचच आता भूमीने तो डोळा दाखवलेला असतो. आकाश मस्त असतं प्रेमळ फुंकर मारतो आणि भूमीला बरं वाटतं. हे पाहून आता पारितोषला चीड आलेली असते. पारितोष मनातल्या मनात बोलत असतो, ऑफिस माझं, ऑफिसमध्ये काम करणारी ही कलिक माझी, हा कुठनं बाहेरनं आलाय, आम्हा दोघांना डिस्टर्ब करतोय. आणि अशातच आपण पाहतोय भूमी आणि आकाश बोलत असतात. त्याच दरम्यान ते दोघं बोलण्यात एवढे गुंग झालेले असतात की लगेचच आता पारितोषने आपल्या एका कलिकला कॉल केलेला असतो आणि त्याला कॉल करून हे सांगितलेलं असतं की या आकाश महाजनला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढा, कोणीही बाहेरचा ऑफिसमध्ये थांबता कामा नये. आणि पारितोष थेट आपल्या कॅबिनमध्ये गेलेला असतो. लगेचच आता तो दुसरा व्यक्ती येतो आणि लगेचच बोलत असतो, मिस्टर आकाश महाजन आपणच का? तुम्ही फार काळ इथे थांबू शकत नाही, प्लीज ऑफिस टाईम आहे, तुम्ही आता जाऊ शकता. असं म्हटल्यावर आकाश म्हणत असतो, भूमी पाहिलंस ना, हे सगळं तो पारितोष करतोय, तो मला ऑफिसमधून बाहेर काढतोय, का माहितीये का? त्याला फक्त एकट्याशी तुला गुलुगुलू करायचं आहे. आणि लगेचच भूमी म्हणत असते, आकाश हवा असेल तर तू मला सांग, तुझ्या मनासारखं करते मी, काय करू मी? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता या पारितोषच्या ऑफिसचा राजीनामा दे. त्यावर लगेचच भूमी हो म्हणते आणि भूमीने लगेचच आकाशच्या सांगण्यावरून आता पारितोषच्या हातात आपला राजीनामा दिलेला असतो. आणि अशातच आता पारितोषला एकच झटका बसतो. इकडे आपण पाहतोय आता पारितोष म्हणत असतो, भूमी घाईघाईमध्ये असा निर्णय घेऊ नको, थोडा विचार कर, खरंच याची गरज आहे का? तू आज असा विचार करतेस, पण लक्षात घे, शेवटी पैसाच माणसाला महत्त्वाचा असतो. एन मोमेंटला जर तुझ्याकडे पैसाच नसेल तर काय करणार आहेस तू? त्यावर मात्र भूमी म्हणत असते, पारितोष सर तुम्हाला असं वाटत असेल, पण फक्त आणि फक्त पैशासाठी करत नाहीये मी हे. त्यावर मात्र पारितोष म्हणत असतो, मग? आणि अशातच आकाश म्हणत असतो, भूमी तुला कोणतंही डिक्लेन द्यायचं गरज नाहीये, चल तू माझ्याबरोबर. आणि लगेचच आकाशने आता थेट भूमीला हाताला धरत तिथून बाहेर आणलेलं असतं आणि आपल्या अलिशान गाडीत बसवत थेट आपल्या घरात आणलेलं असतं. इकडे आपण पाहतोय रागिणी आणि अभि तर खूपच खुश असतात, कारण आज आकाश समोर जणू पारितोष चांगलीच मजा करणार असतो भूमीबरोबर. पण घडलेलं उलटं असतं. अचानकपणे आकाश आणि भूमीला घरात पाहून रागिणीला एकच धक्का बसतो. रागिणी फक्त या दोघांकडे पाहत असते आणि अशातच आकाश म्हणत असतो, आई काय झालंय, असं का पाहतेस तू? त्यावर लगेचच आता भूमी मनातल्या मनात बोलत असते, आकाश कधी कळणार आहे तुला, या बाईला मी या घरात किंवा या जगात सुद्धा अजिबात आवडत नाही. आणि अशातच आता रागिणी पुढे येते आणि म्हणते, आकाश अरे किती बरं वाटतंय, तुम्ही दोघं जोडीने आलात. आणि अशातच आकाश भूमीला म्हणत असतो, पाहिलंस ना भूमी, आईबद्दल प्रत्येक वेळी काही ना काही चुकीचं म्हणत असतेस. बघ आई तू इथे आल्यामुळे किती खुश आहे. आई फक्त आणि फक्त तुझा विचार करते. एवढी आई विचार करणारी कोणाला भेटेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता आकाशने भूमीला घरी आणलंय आणि पारितोष आणि रागिणीचा पचका केलाय, पण तरीही ही रागिणी षडयंत्र रचणं काही थांबवणार आहे का? बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.